जाऊ का बाईकडे?
हा, चला.
चला मग.
चला.
आई उलट ग.
बापरे, बायका उचला नाही तर ऊन बायचं बाय.
ईर बीर मायाडच घालले आपले.
असं आहे का?
बघा रे, बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे?
हा. हा.
Be practical and be professional.
बरोबर.
जो व्यक्ती बाहेर फिरतो त्या व्यक्तीने शिक्षण हे घेतलंच पाहिजे.
बरोबर.
कारण की म्हण आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध असून शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
हो. हो.
कारण की education is most important for anything.
बापरे, इंग्लिश मारा ना.
बरोबर आहे ना? सर्व गोष्टीसाठी शिक्षण महत्व नाही भाऊ.
हा, बापरे, मी प्रश्न सांगतो, उत्तर दे सांगा.
मग विचार. Why not you can ask any question in English or Marathi? विचार.
इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतस?
साला काय प्रश्न आहे? लहान लहान पोर उत्तर देते. It's called in English a buffalo.
न बफेला.
म्हैसले बफेलो म्हणतस.
बफेला नाही म्हणतस.
बफेलो म्हणतस.
बफेला नाही म्हणतात.
मग तू सांग, म्हैसले इंग्लिश मा काय म्हणतस?
ढोबाड.
साला डोबडतील शुद्ध आहे आणि मग म्हणतस.
हा.
म्हैसले इंग्लिश मा
प्युअर याला म्हणतात.
बफेलो म्हणतस.
बफेलो.
बाहेर आलो.
हा.
बायला आरोळी येतो.
हा. बापरे, गले में खिसखिस.
येस यार.
सेक्स की गोली लो, खिसखिस दूर करो.
Vicks.
Sex.
Vicks.
Sex.
Vicks, Vicks.
मी तर सेक्सीस खास.
Vicks म्हणतस तिथे. बायला आरोळी देतो.
हा.
हो, म्हटलं.
माझं उठलं डोकं डोकं.
साला दे आई.
आई माझ्या आई रे, तुम्ही माझ्या आई दे म्हणे. अरे द्या बुवा.
अरे आवाज जरा.
द्या रे. हा, द्या ना. हा, मी देऊ का? नाही, मी देतो ना. नाही, हा. मी देऊ का? म्हण. हा बाई म्हणा. नाही नाही, असं म्हण. पप्पा, मम्मी पप्पा बोलवतोय मा बाई.
हा, बंद करे डुबरा पडा पप्पा.
तू दे रे.
मी देऊ का?
हा, मी बोलवतो.
हा. देणार आवाज. अरे कोणती जाईल ना रे. आवाज द्यावा.
आओ.
देणार आवाज.
आओ बाई.
चला यो.
काय हो?
हा.
आता कधी ना घरमा घुसशील बरं? हा?
सोडा हो त्या बाई.
काय सोडू रे आता? अरे साला डोकं बिकं चालाव.
हा.
काय तमासान बाई नांदे लागत, तमासान बाई नांदे लागेल आणि चांगला चांगला रिकामा या.
काय काय आता बघा ना.
बरोबर आहे ना? येतच फिरतच.
तिथं सोडा वा.
अरे येडा, काय त्या बाई मागे लागत?
हा. आणि मग.
आम्हा सारखा गोष्ट जाऊ दे, पण तू साला तू वटवर बारे मोज फुट काय रे बाबा होते मागणी पण. अरे बरं, तुला वटवर मूच फुटेल नाही आणि काय त्या बाईना मागे लागस का रे?
बापरे, तुम्ही दिखली राहिली.
नाही ना.
एक काम करा ना मग.
हा, सांग ना.
काल वाकी पहा ना.
बोला.
क्या बोलता?
क्या बोलता?
मेरे साथ खेलेंगे क्या?
काय करेंगे?
हाँ?
मेरे साथ?
तुम मेरे साथ जर खेलेंगे ना, तुमको हरा डालेंगे.
किसमें?
खेलेगा फ्री फायर?
ओ, फ्री फायर. बे नमस्कार.
ओ नमस्कार.
आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा. मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ. बाई, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला पिक्चर तयार करायचा.
हो.
मी पिक्चरचा डायरेक्टर.
डायरेक्टर.
पिक्चर तयार करायला डायरेक्ट अरबचे प्रोड्युसर येणार आहेत. कॅमेरा वगैरे सर्व तेच घेऊन येणार आहेत. अरबचे शेख साहेब पिक्चर तयार करायला येणार आहेत. मी पिक्चरचा डायरेक्टर, हा माझा को डायरेक्टर, पिक्चरचा हिरो आणि हिरो आणि को डायरेक्टरला विचारून घ्या पोरी कशा पाहिजेत.
को डायरेक्टर, हिरो, चालेल. नमस्कार.
Petrol pump.
नमस्कार.
नमस्कार.
किती मुली पाहिजे?
बापरे, आम्हाला तीन पाहिजे.
अहो, तीन काय मागता? 10 मुली, 10.
काय आहे बाई?
हा ना, काय पण बोलतो, बोकांडी चढायचंय का म्हणे?
हा बोकांडी तुम बोकांडी येऊ का बाई?
काय?
आम्ही तर दोनच लागणार होत्या, पण तुम वय बरोबर आहे म्हणून तुमले लिहिलू का काम नाही
हा, ना जीव कर देख रे.
सांगा ना तुमले म्हणा का तुमले बी सांगू का सांगा ना.
काय? आ! मी माझ्या मुलीला बोलत असते.
तुमला आहे का नाही येत ना?
नाही, चांगलं आहे.
राहू द्या, तुला मारा नाही का रे?
बोलू का?
हा बोला.
अरे दीपाली,
गाणं होतं ते
वा काय भारी होतं भो.
कसं होतं?
ड्रायव्हर मागे काम
कशी मुलगी दे?
एकच नंबर चाकू होती बाई.
ओय, चवळीच्या शेंगासारखी. आता दुसऱ्या मुलीला बोलत असते.
बोला.
अरे नंदनी,
काय करता कशी
नंदनी,
होतं का कसा कशी
तो कानाचा दाखवा काढून घे.
काय रे?
अरे नंदनी.